नमस्कार मित्रांनो, इयत्ता बारावी वाणिज्य संघटन आणि व्यवस्थापन ह्या विषयातील प्रकरण एक व्यवस्थापनाची तत्त्वे ह्या प्रकरणामधील प्रश्न चौथा पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. या प्रश्नातील प्रश्न उत्तरांची माहिती आपण अभ्यासणार आहोत. चौथा प्रश्न आहे, हा प्रश्न चार मार्कासाठी विचारला जातो किंवा पाच मार्कामध्ये जर याच्यावरती प्रश्न विचारले गेलेत ह्या प्रश्नांवरती तर ही उत्तर कशी लिहायची ह्याविषयीची माहिती आज आपल्याला अभ्यासायची आहे. मित्रांनो, प्रश्न किती गुणांसाठी आहे त्यावरती तुमचं उत्तर अवलंबून असतं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न पडला असेल की सर आम्हाला हे काही कळत नाही, कुठल्या प्रश्नाचं कुठं किती कशा पद्धतीनं उत्तर लिहायचं, कारण खूप मोठे उत्तर आहे, खूप मुद्दे आहेत, मग आम्ही काय करावं. आत्तापर्यंतच्या सिलेबसमध्ये, आत्तापर्यंतच्या पेपर चेकिंगमध्ये, आत्तापर्यंतच्या सिलेबस जोपर्यंत होता तोपर्यंत बऱ्याच वेळेला आम्हालाही पेपर चेक करताना अनेक प्रॉब्लेम येत होते की एका प्रश्नाच्या संदर्भात प्रश्न विचारला जायचा, पण मार्क चार आणि मुद्दे असायचे आठ किंवा सात आणि गुण त्या ठिकाणी कमी असायचे. पेपर चेकिंग करताना आम्हाला सांगितलं चार एका मुद्द्यासाठी एक मार्क, मग चार मार्काला प्रश्न असेल तर चार मुद्दे लिहिले तरी चालतील. परंतु त्यावेळेस तोपर्यंत असं डिक्लेअर केलं नव्हतं विद्यापीठाकडून किंवा आपल्या बोर्डाकडून की एका मुद्द्यासाठी एक मार्क आहे, म्हणजे चार लिहिले तर चार द्या, इतर मुद्द्यांना किती मार्क द्यायचे याच्याविषयीची काही माहिती नव्हती. काही विद्यार्थी पाच मुद्दे लिहायचे, काही सहा लिहायचे, काही चारच मुद्दे लिहित होते आणि मार्क मात्र सगळ्यांना सारखेच मिळायचे. पण बोर्डाने ह्या मूल्यमापन आराखड्यामध्ये थोडासा बदल केला ह्या वर्षी आणि सांगितलं की तुम्हाला प्रश्न विचारतानाच प्रश्न आम्ही अशा पद्धतीने विचारू की ज्यामधून तुम्हाला किती मुद्दे लिहायचे हे आता सांगावं लागणार नाही. जसं पहा, प्रश्न दिलाय शास्त्रीय व्यवस्थापनाची कोणतीही चार तंत्रांचे वर्णन करा, म्हणजे चार मार्कासाठी प्रश्न असणार आहे आणि इथं चार तंत्र विचारले जाते, स्पष्ट उल्लेख तुमच्या प्रश्नामध्ये असेल किती मुद्दे लिहायचे. त्यामुळे आता प्रश्न खूप सगळा मोठा सगळं पाठ करून लिहा असं काही तुमच्यावरती बंधन नाही. चार मुद्दे विचारले चारच लिहा, परंतु हे लिहित असताना मग आठ मुद्दे असतील तर चार मुद्दे असे आपण निवडायचे आहेत की जे आपल्याला परफेक्ट येतात, चांगले येतात आणि खूप चांगल्या पद्धतीने आपण त्याचं लिखाण करू शकतो, असेच चार मुद्दे निवडा. कारण एक्स्ट्रा लिहिण्यात आता वेळ घालू नका, चारलाच मार्क मिळणार आहे तर चारच लिहा, पण परफेक्ट लिहा की ज्याचं स्पष्टीकरण वाचल्यानंतर त्यांना कळलं पाहिजे की तुम्हाला हा मुद्दा व्यवस्थित समजलेला आहे. चला ह्या प्रश्नाच्या संदर्भातील माहिती पाहूयात. शास्त्रीय व्यवस्थापनाची तंत्रे विचारलेली आहेत, ती खालीलप्रमाणे आहेत. पहिलं तंत्र आहे साधने व उपकरणांचे मानकीकरण.
त्याचं स्पष्टीकरण पहा. टेलर यांनी कामाच्या ठिकाणी जे विविध प्रयोग केले त्या आधारे असे सुचवले केले आहे की कामगारांना प्रमाणित उपकरणे व साधन सामग्री पुरवली पाहिजे, कामाच्या ठिकाणी पोषण वातावरण निर्माण केले पाहिजे व योग्य उत्पादन पद्धत असणे आवश्यक आहे. या तंत्राचा वापर केल्यास कच्च्या मालाचे नुकसान व अपव्यय टाळणे, उत्पादन खर्च कमी होईल, कर्मचाऱ्यांना थकवा कमी होईल व त्यामुळेच कामगार कामाचा दर्जा सुधारेल. हे एक तंत्र सांगितलं होतं. दुसरं तंत्र होतं वैज्ञानिक कार्यरचना. टेलर यांनी कामगारांच्या कामाच्या दैनंदिन नियोजनावरती भर विशेष भर दिला आणि शास्त्रीय पद्धतीने आपल्या कामाचे उद्दिष्ट निश्चित केल्यास कामगारांना त्यांच्या क्षमतेनुसार काम पूर्ण करता येते व क्षमतेपेक्षा कमी काम त्यांच्याकडून होणार नाही. त्यासाठी कर्मचाऱ्यांच्या कामाच्या क्षमतेवर व्यवस्थापनाला योग्य नियंत्रण राखता येईल. एकूण कर्मचाऱ्यांकडून अपेक्षित प्रमाण काम वैज्ञानिक कार्यरचनेमुळे शक्य होते व त्याच्या पर्याप्त कार्यक्षमतेचा उपयोग संघटनेला होतो. म्हणून हे देखील तंत्र महत्त्वाचं आहे. त्यानंतर तिसरं तंत्र आहे वैज्ञानिक निवड प्रशिक्षण. शास्त्रीय व्यवस्थापनाच्या या तंत्रानुसार योग्य कामासाठी योग्य व्यक्तीची निवड करणे व्यवस्थापनाला शक्य होते. या तंत्रानुसार व्यवस्थापनाला प्रथम कार्याचा तपशील निश्चित करावा लागतो, तसेच त्या कार्याच्या पूर्तीसाठी या अगोदर निश्चित केलेल्या मानकाप्रमाणे निष्पक्षपातीपणे कर्मचाऱ्याची निवड करावी लागते. कर्मचाऱ्याची निवड झाल्यानंतर व्यवस्थापनाला कर्मचाऱ्याच्या कार्यक्षमतेमध्ये वाढ होण्यासाठी योग्य प्रमाण प्रशिक्षण कार्यक्रमांची योजना करावी लागते. यानंतर शेवटचा मुद्दा, चार मुद्दे विचारलेत म्हणून चौ चौथा आपण मुद्दा पाहतोय की टेलर यांच्या शास्त्रीय व्यवस्थापनाच्या या तंत्रानुसार कामाचे नियोजन हे स्वतंत्र यंत्रणेमार्फत केले जावे व कामाची अंमलबजावणी व त्यावरील नियंत्रण हे स्वतंत्र यंत्रणेमार्फत केले जावे असे देखील सुचवण्यात आलेले. चार तंत्र विचारले होते, चार तंत्र मी ह्या ठिकाणी सांगितलेले आहेत. उत्पादन करणाऱ्या कामगारांचे दोन भिन्न अधिकाऱ्यांकडून प्रशिक्षण केले जावे. उत्पादन कार्याचे प्र परीक्षण करण्यासाठी व त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी टेलर यांनी एकूण आठ फोरमची शिफारस देखील केली होती. अशा पद्धतीने हा आपला प्रश्न या ठिकाणी पूर्ण होईल. इतर जे मुद्दे आहेत ते इतर मुद्दे तुम्ही फक्त मुद्देच त्याचे लिहायचे आहे, स्पष्टीकरण करू नका, म्हणजे चेक करणाऱ्याला मनामध्ये डाऊट येणार नाही की तुम्हाला बाकीचे मुद्दे माहीत आहेत की नाही. चार मुद्द्यांना चार मार्क असणारच आहे, परंतु आपण आपलं थोडंसं इम्प्रेशन अभ्यास केल्याची माहिती समोरच्याला कळावी आणि एकतर तुम्हाला मुद्दे माहितीच असतील तर लिहायला काय हरकत नाही, फक्त मुद्दे लिहा, स्पष्टीकरण करू नका. चार विचारले तर चारच लिहायचे.
यानंतर आपण पाहूयात प्रश्न दुसरा. प्रश्न दुसरा आहे, हेनरी फेयॉल यांच्या व्यवस्थापनाची कोणतीही पाच तत्वे सांगा. याचे उत्तर आपण पाहूयात. पाच तंत्रे आहेत, म्हणजे पाच मार्काला जर प्रश्न आला तर पाच मुद्दे आपल्याला ह्या ठिकाणी स्पष्ट करावे लागते. पहिला आहे कामाच्या विभागणीचे तत्व. संपूर्ण काम एकाच व्यक्तीच्या हाती सोपवले व जे त्या संपूर्ण कामाचे छोट्या छोट्या भागांमध्ये विभाजनी करून प्रत्येक भाग हा त्या कर्मचाऱ्याच्या व त्याच्यानुसार पात्रतेनुसार व अनुभवानुसार सोपवला जातो. हे आहे कामाच्या विभागणीचे तत्व. या तंत्रामुळे विशेषीकरणाचे सर्व फायदे यंत्रणेला मिळतात. त्या कर्मचारी त्यात या विषयांमध्ये तज्ज्ञ व कार्यक्षम असतात, त्यामुळे उच्च उत्पादन क्षमता संघटनेला प्राप्त होत असते. त्यानंतर दुसरं आहे अधिकार व जबाबदारीचे तत्व. निर्णय घेण्याची ताकद किंवा हक्क स्वतंत्र म्हणजे अधिकार आणि जबाबदारी म्हणजेच दिलेले काम वेळेत पूर्ण करण्याचे बंधन आणि कर्तव्य होय. व्यवस्थापक आवश्यक ते अधिकार दिले तर तो आपली कामे आपल्या हाताखालील कर्मचाऱ्याकडून व्यवस्थित व करून घेऊ शकतो. योग्य जबाबदारी आदा जादा अधिकार दिले गेले तर त्याचे परिणाम समोर योग्य अधिकार न देता जबाबदारी सोपवली तर कामगार त्यांना सोपवलेली कामं वेळेवरती करू शकत नाहीत. म्हणून व्यवस्थापकाला योग्य अधिकार व संतुलित जबाबदारी देणे आवश्यक असते. हा एक महत्त्वाचं तत्व आहे, अधिकार आणि जबाबदाऱ्या कशा पद्धतीने डिवाइड करायच्या आहेत. त्यानंतर पुढचा आहे मोबदला तत्व. या तत्वानुसार संघटनेतील कर्मचाऱ्यांना रास्त आणि वाजवी वेतन दिलेच पाहिजे. संघटनेमध्ये कर्मचाऱ्यांना आर्थिकदृष्ट्या समाधानी ठेवणे व त्यांना कायम संघटनेत राहावे असे वाटत नाही यासाठी रास्त वेतनाची आवश्यकता असते. वेतन देताना कर्मचाऱ्याचे कौशल्य, विशेषीकरण, ज्ञान, सेवेचा अनुभव इत्यादींचा विचार करणे आवश्यक असते. यामुळे त्यांचे मनोधैर्य वाढते, कार्यक्षमता, उत्पादक काही उत्पादकतेतही वाढ होत असते. यानंतर चौथा आहे शिस्तीचे तत्व. शिस्तीचे तत्व म्हणजे कामाशी आणि उपक्रमांशी सर्वांचा प्रामाणिकपणे दिलेल्या आदेशाचे पालन करणे होईल संघटनेच्या यशासाठी, तसेच पालन होईल तसेच संघटनेच्या यशासाठी, संघटनेचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी व संघटनेच्या भरभराटीसाठी नियमांचे पालन करणे व सिद्ध करणे अत्यंत आवश्यक असते. यासाठी कर्मचारी व व्यवस्थापक यामध्ये उत्तम समन्वय असणे आवश्यक आहे. व्यवस्थापनाच्या सर्व स्तरावर शिस्त राखणे गरजेचे आहे.
यानंतर पुढचं आहे केंद्रीकरणाचे तत्व आहे. केंद्रीकरण म्हणजे अधिकार व सत्तेचे संघटनेतील विशिष्ट स्तरावरील काही मोजक्या व्यक्तींच्या हातामध्ये येते. येथे करीत होईल लहान प्रमाणावरील व्यवसायात कर्मचाऱ्यांची संख्या कमी असते, त्यामुळे स्वभावपणे तेथे कर्मचाऱ्यांचे केंद्रीकरण असते. तथापि मोठ्या संघटनेमध्ये काही अधिकाऱ्यांचे विकेंद्रीकरण करणे आवश्यक असते. विकेंद्रीकरण करणे म्हणजे अधिकाऱ्यांचे व्यवस्थापनाच्या सर्व स्तरावर वाटप करणे. संघटनेतील कार्य सुरळीतपणे चालण्यासाठी त्यांच्या आवश्यकता असते. यांच्यामध्ये संघटनेचे संघटनेत पूर्णपणे की विकेंद्रीकरण, केंद्रीकरण केंद्रीकरण असूनही विकेंद्रीकरण त्या ठिकाणी केले पाहायला मिळते असूनही तर त्यामध्ये योग्य संतुलन राखणे आवश्यक आहे. संतुलित संतुलन संघटनेचा आकार, रचना, स्वरूप यावरही त्याचा आधारित असले पाहिजे. अशा पद्धतीने हे आपल्याला पाच तत्व विचारले होते, पाच मी स्पष्ट केलेले आहेत. सहावा पहा मला माहिती आहे, सुव्यवस्थेचे तत्व आहे. सातवं पण मला आठवत आहे, समान न्यायाचे तत्व आहे. आणि आठ देखील आठवते, अधिकार साखळीचे तत्व. मी स्पष्ट करत नाहीत, पण मला जेवढे आठवतील ते फक्त मुद्दे ह्या ठिकाणी मी लिहिणार आहे, म्हणजे चेक करणाऱ्याला लक्षात येईल की तुम्हाला हा प्रश्न पूर्णपणे समजलेला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क द्यायला काही हरकत नाही. अशा पद्धतीने मित्रांनो आज ह्या प्रश्नाची माहिती विचारली होती. हा प्रश्न तुमच्या लक्षात आला असेल असं गृहीत धरतो आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.